नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइंस प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या पाठपुराव्याने आले यश. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये दिला अकोल्यातील शेतकऱ्यांना दिलासा. महापालिकेचा टॅक्स पण द्या, त्यासोबतच ठेकेदाराला कचऱ्याचे पैसे पण द्या. अकोलेकरांच्या लुटीस पडली आणखीनच भर. समोर लहान मुलांचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रामदास पेठेतील त्या टर्निंगवर पेटली कार. पैगंबर हजरत मोहम्मद यांची एक हजार पाचशेवी जयंती अकोल्यात शांततेत. मुस्लिम बांधवांनी जुलूस काढून केले अभिवादन. कापशी आणि चिखलगाव मार्गावरील अपघात थांबणार तरी कधी? संतप्त ग्रामस्थांचा यंत्रणेला प्रश्न. यंत्रणा मात्र आहे गाफील. आता सविस्तर बातम्या. जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील घोंगा व कानडी लघु पाटबंधारे योजनेच्या दुरुस्तीसाठीच्या खर्चाच्या तरतुदीस आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. याविषयी पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी पाठपुरावा केल्याने हा निधी मिळतो आहे. घोंगा लघु पाटबंधारे योजनेचे काम एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पूर्ण करण्यात आलेले आहे, तर कानडी लघु पाटबंधारे योजनेचे काम एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पूर्ण करण्यात आलेले आहे. या दोन्ही प्रकल्पाच्या पिचिंग नादुरुस्त झाले आहे. कालव्यांमध्ये झाडे झुडपे वाढली आहेत. प्रकल्पावरील सेवा रस्ता नादुरुस्त झाला आहे. त्यासाठी या दोन्ही प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी विशेष बाब म्हणून खर्चास मान्यता देण्यात आली. त्यानुसार घोंगा प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठीच्या चार कोटी शहात्तर लाख रुपयांच्या तरतुदीस मंजुरी देण्यात आली. या दुरुस्तीमुळे पस्तीस सहस्त्र घनमीटर पाणीसाठा आणि पंचेचाळीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार आहे. या प्रकल्पाचा मूळ पाणीसाठा एक हजार पाचशे पन्नास सहस्त्र घनमीटर आणि मूळ सिंचन क्षमता तीनशे पन्नास हेक्टर आहे. तर कानडी प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठीच्या चार कोटी ब्याण्णव लाख रुपयांच्या तरतुदीस मंजुरी देण्यात आली. या प्रकल्पाच्या दुरुस्तीमुळे अडोतीस सहस्त्र घनमीटर पाणीसाठा आणि शेहेचाळीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार आहे. या प्रकल्पाचा मूळ पाणीसाठा एक हजार सातशे सहस्त्र घनमीटर आणि मूळ सिंचन क्षमता दोनशे शहाऐंशी हेक्टर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्री आकाश फुंडकर यांची मागणी कॅबिनेटमध्ये मान्य केली आहे. हे विशेष.
तुम्ही महापालिकेचा कर देता, पण या हजारो रुपयांच्या करामध्ये कचरा संकलनाचा समावेश नाही. त्यासाठी आता तुम्हाला वर्षाला सहाशे रुपये अतिरिक्त मोजावे लागणार आहेत. यासाठी आता महापालिकेने थेट ठेकेदाराची नेमणूक करत कचरा संकलनाचे खासगीकरण केले आहे. करातून सोयी सुविधा उपलब्ध करून देणे हे महापालिकेचे काम आहे, पण त्याकडे दुर्लक्ष करत अकोलेकरांवर अजून एका अप्रत्यक्ष कराचा बोजा महापालिकेने चढवला आहे. सर्वसामान्य घर असलेल्या नागरिकांकडून सहाशे रुपये वर्षाचे कर्मचाऱ्याच्या नावाखाली जमा करणार आहे. घंटागाडीचे नियोजन खासगी ठेकेदाराला देत महापालिकेने हात झटकले आहे. नागपूर येथील urban enviro waste management limited या कंपनीला हे काम देण्यात आले असून एक सप्टेंबरपासून कंपनीने कामाला सुरुवात केली आहे. कचरा संकलनासाठी येणाऱ्या घंटागाडी चालकाला प्रति घर पन्नास रुपये महिना द्यावा लागणार आहे, अर्थात वर्षाला सहाशे रुपये. दुकानदार व्यावसायिकांना साठ म्हणजेच वर्षाला सातशे वीस रुपये, तर मंगल कार्यालय, मोठे व्यावसायिक प्रतिष्ठाने, दवाखाने संस्थांना शंभर ते दोनशे रुपये असे वर्षाला बाराशे ते चोवीसशे रुपये शुल्क द्यावे लागेल. शहरातील एक लाख चाळीस हजार मालमत्तांवर क्यू आर कोड लावण्यात आले आहे. घरातून कचरा घेतल्यावर स्वच्छता दूताला तो क्यू आर कोड स्कॅन करणे बंधनकारक असेल. कंत्राटदार वर्षातील तीनशे पासष्ट दिवस सलग सेवा देणार कंपनीने एकशे पन्नास घंटागाड्या उपलब्ध आहेत. त्यापैकी शंभर गाड्या मनपाने दिल्या असून त्यांची दुरुस्ती, देखभाल कंत्राटदारांकडेच राहणार आहे. उर्वरित पन्नास गाड्या कंपनी स्वतः पुरवणार आहे. रामदासपेठ परिसरातील देशमुख मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल समोर आज दुपारी एक भयावह घटना घडली. रामदासपेठ स्टेट बँकेसमोर एक कार टर्निंगवर पेटल्याने उपस्थितांना चांगलाच धक्का बसला. भर रस्त्यावर अचानक एका इंडिका कारने पेट घेतला. ही घटना घडली तेव्हा दुपारची वेळ असल्याने रस्त्यावर वर्दळ होती. यामुळे बघ्यांची मोठी गर्दी जमली. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी ही घटना घडली त्याच ठिकाणी लहान मुलांचे हॉस्पिटल आहे. यामुळे काही काळ परिसरात भीतीचे वातावरण पसरले. मंगळवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास स्टेट बँकेकडून सातव चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर ही घटना घडली. एका वळणावर अचानक इंडिका कारने पेट घेतला. कारमध्ये बसलेल्या व्यक्तींनी वेळीच बाहेर उडी मारल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि पाहता पाहता संपूर्ण कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आगीच्या भयंकर ज्वाळा आणि त्यातून निघणारा धूर यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी समोरच लहान मुलांचे आणि इतरांचे देशमुख मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असल्याने उपस्थितांमध्ये अधिक भीती पसरली होती. हॉस्पिटलमध्ये उपचार घेणारे लहान रुग्ण आणि त्यांचे पालक खिडकीतून हा थरार पाहत होते. यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाला. अग्निशमन दलाचे वाहन येईपर्यंत कारचे मोठे नुकसान झाले होते. अखेरीस अग्निशमन दलाच्या गाड्यांनी घटनास्थळी पोहोचून आग विझवली. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही, परंतु शहराच्या मध्यभागी घडलेल्या या घटनेने एकच चर्चा सुरू आहे.
पैगंबर हजरत मोहम्मद यांची एक हजार पाचशेवी जयंती अकोल्यात शांततेत आणि डीजे विरहित भव्य मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी झाली. मरकजी अहले सुन्नत वल जमात कमिटीने डीजे विरहित मिरवणूक काढून समाजासमोर एक अनोखा आदर्श ठेवला. यावर्षी पैगंबर हजरत मोहम्मद यांची एक हजार पाचशेवी जयंती असल्याने मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात आणि धार्मिक रीतिरिवाजांचे पालन करून हजारोंच्या संख्येने मिरवणुकीत सहभाग घेतला. विविध सामाजिक संघटनांनी जागोजागी स्टेज आणि स्वागत कमानी उभारून मिरवणुकीचे स्वागत केले. सकाळी अकरा वाजता शहरातील मोहम्मद अली रोड येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. सय्यद जकी मिया साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हाजी मुदाम यांच्या अध्यक्षतेखाली ही मिरवणूक काढण्यात आली. मोहम्मद अली रोडहून सुरू झालेली ही मिरवणूक फतिया चौक, ओपन थिएटर, गांधी रोड, जयहिंद चौक, छोटा पूल, लक्कडगंज, अकोट स्टँड, हाशिम सेठ लायब्ररी मागे परत मोहम्मद अली रोडवर पोहोचली. मिरवणुकीत सहभागी झालेले लोक सुरुवातीपासून शेवटपर्यंत दुरुद शरीफचे पठण करत होते. या मिरवणुकीत कोणतेही आखाडे किंवा डीजे आणू नये अशा सूचना देण्यात आल्या होत्या आणि लाऊडस्पीकर कमी आवाजात वाजवण्याची परवानगी दिली होती. मोहम्मद अली चौक परिसरात मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणूक समितीने प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सत्कार करून त्यांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. प्रशासनाने पाच सप्टेंबर ऐवजी नऊ सप्टेंबर रोजी ईदची मिरवणूक काढून शहरात शांतता आणि सलोखा राखण्याचा प्रयत्न केल्याबद्दल मिरवणूक समितीच्या प्रयत्नांचे कौतुक केले. अकोट येथे मंगळवारी ईद ए मिलाद उन्नबी निमित्त भव्य जुलूसचे आयोजन करण्यात आले. सकाळपासून शहरात उत्साहाचे वातावरण होते. डीजे, ढोल ताशांच्या गजरात नाऱ्यांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. जुलूसमध्ये आकर्षक सजावट केलेले ताबूत, झेंडे व फलकांनी सजवलेली वाहने नागरिकांचे लक्ष वेधून घेत होती. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. यात्रेदरम्यान धार्मिक व्याख्याने, पैगंबर मोहम्मद पैगंबराच्या जीवनातील आदर्श व सदाचार यांचा संदेश दिला गेला. घोषणांनी वातावरण भारावून गेले. पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तीमुळे जुलूस शांततेत पार पडला. शहरातील प्रमुख चौकात स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. नागरिकांनी फुलांची उधळण करून स्वागत केले. शहरातील रस्त्यावर प्रचंड गर्दी झाली होती. विविध धर्मीय नागरिकांनीही या कार्यक्रमाला उपस्थित राहून बंधुभावाचा संदेश दिला. सामाजिक ऐक्य, धार्मिक श्रद्धा आणि उत्साहाचे दर्शन झाले. पोलीस बंदोबस्त चोख होता. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है, फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. न्यू तापडिया नगरमधील चोपडे लेआउट परिसरात एका खासगी भूखंडावर सोमवारी मध्यरात्री अज्ञात मृतदेह दफन करण्यात आला. एवढ्या घाईत दफनविधी उरकण्याचे कारण काय, असे विविध प्रश्न उपस्थित होत आहेत. या संदर्भात माहिती घेतली असता ज्या ठिकाणी मृतदेह दफन करण्यात आला ती सार्वजनिक स्मशानभूमी नसून खासगी भूखंड असल्याचे समोर आले. त्यामुळे मध्यरात्री एवढ्या घाई गडबडीत मृतदेह दफन करण्याचे कारण काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलीस कॉलनी रोड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या रस्त्याच्या खाली अनेक मोकळे भूखंड आहेत. या रस्त्यावर पुरेसा प्रकाश नसल्यामुळे असामाजिक घटक अंधाराचा फायदा घेताना दिसतात. पातूर ते आगीखेड खानापूर मार्गाच्या दुरुस्तीबाबत नागरिकांनी पुन्हा तीव्र भूमिका घेतली. दहा वर्षापासून या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत तोंडी व लेखी निवेदने देऊन अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे नागरिकांनी सोमवारी टीकेव्ही चौकात रास्ता रोको केला. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्याने आंदोलन स्थगित केले. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागरिकांनी दिलेल्या रास्ता रोकोच्या नोटिसानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जागेवर पाहणी करून दहा दिवसात काम सुरू करू अशी हमी दिली होती. मात्र आजतागायत कामाला सुरुवात केली नाही. यामुळे शिक्षक कॉलनी, आदर्श कॉलनी, गजानन नगर, रवींद्रनगर, साईनगर, समतानगर, ढोणेनगर, मुक्तारामनगर, खानापूर, आगीखेड, आस्टुल पास्टुल, पारडी, खामखेड तसेच बार्शीटाकळी तालुक्यातील शेलगाव, बोरमळी, राजनखेड, चेलका, निंबी, जनुना, धाबा, लोहगड आदी गावातील नागरिक त्रस्त झाले होते. या मार्गावरून बाजारपेठ, शाळा, शिकवणी तशी शेती, दैनंदिन कामासाठी दररोज ये जा करावी लागते. मात्र रस्त्याच्या अत्यंत खराब अवस्थेमुळे अपघाताचा धोका निर्माण झाला. सात सप्टेंबर पर्यंत रस्त्याच्या कामाची सुरुवात न झाल्यास आठ सप्टेंबर रोजी टीकेव्ही चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला होता. त्यानुसार नागरिकांनी रास्ता रोकोला सुरुवात केली. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता राजेश राठोड व शाखा अभियंता हेमंत राठोड यांनी आंदोलनकर्त्यासोबत चर्चा करून सिमेंट रोडचे काम तात्काळ करून देण्यासंदर्भात लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. रास्ता रोको आंदोलनामध्ये या परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते.
आपण या रस्त्याचं पूरहानी दुरुस्ती अंतर्गत जवळपास दीड कोटीचं आपण प्रस्ताव शासनास सादर केलेला आहे. या दीड कोटीमध्ये आपण कॉन्क्रीट रोड घेणार आहे, त्यानंतर कॉन्क्रीट ड्रेन घेणार आहे. त्याशिवाय या रस्त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. आपण दरवेळेस आपण दुरुस्ती करतो किंवा थातूर मातूर, आपल्या सगळ्यांना वाटते की हे थातूर मातूर करून चालले गेले बा, परंतु जोपर्यंत इथं कॉन्क्रीट रोड होत नाही हे दोनशे मीटर, तोपर्यंत या रस्त्याची गैरसोयच राहणार आहे. तर मी तुम्हाला आश्वासन देतो की आपण एफ डी आर अंतर्गत, पूरहानी दुरुस्ती अंतर्गत दीड कोटीचा आपण प्रस्ताव शासनात सादर केलेला आहे आणि मला खात्री आहे की हे दीड कोटी रुपये आपल्याला मंजूर होतील आणि हे दोनशे मीटरचं कॉन्क्रीट रोड आपण नालीसहित कॉन्क्रीट ड्रेनही करावं लागते इथे, तर कॉन्क्रीट ड्रेनसहित आपण मंजूर करून द्या, एवढं मी तुम्हाला आश्वासित करतो.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला जिल्ह्यात बहुतांश तालुक्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडल्याने जिल्ह्यातील सोयाबीनधारक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे. सोयाबीनवर शेंगा धारण करण्याच्या वेळी येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. अकोला तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात यावर्षी खरीप हंगामामधील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाची पेरणी केली होती. परंतु शेंगा येण्याच्या वेळीच अतिवृष्टी जिल्ह्यात झाल्याने सोयाबीन पीक पिवळे पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. जिल्हा कृषी विभाग तसेच पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यांनी याबाबतीत दखल घेत शेतकऱ्यांना उचित मार्गदर्शन करावे अशी मागणी होत आहे. यावर्षी बाळापूर तालुक्यातील कुरळ तसेच आजूबाजूच्या परिसरातील सोयाबीन पिकावर अचानक आलेला येलो मोझॅक हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. एकीकडे सरकारमुळे कापसाचे भाव पडले असताना आता सोयाबीन पिकाने दगा दिल्यास शेतकऱ्यांचा वाली कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. कापशी आणि चिखलगाव येथे निर्माण झालेल्या चुकीच्या दिशेचा मार्ग अपघाताचे कारण ठरू पाहत आहे. बांधकाम विभाग अजून किती अपघातानंतर या मार्गावर योग्य ते नियोजन करणार आहे अशी संतप्त विचारणा आता सुरू झाली आहे. अकोला पातूर मार्ग फोर लेन झाल्यानंतरही या रस्त्यावर अपघातांची संख्या कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. यात अनेक निरपराधांना आपला जीव गमवावा लागला आहे. दोन दिवसांपूर्वीच चिखलगावजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या कार व मोटारसायकल यांच्यात झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला होता, तर तिघे गंभीर जखमी झाले होते. सोमवारी सायंकाळी पुन्हा याच मार्गावर एका मोठ्या कंटेनर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यामुळे कंटेनर डिव्हायडर आदळून पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालक गंभीर जखमी झाला असून कंटेनरचेही मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात कंटेनरच्या टाकीतील डिझेल रस्त्यावर सांडल्याने वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. कापशी व चिखलगावाच्या दरम्यान चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेल्या सर्व्हिस रोडमुळे या मार्गावर सतत अपघात होत असून यात अनेक निरपराधांचा आपला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे या सर्व्हिस रोडचे पुन्हा योग्य पद्धतीने बांधकाम करण्याची मागणी होत आहे. थोडा अंदाज चुकला तरी अपघात होतात आणि त्यात काही जखमी तर काहींना जीव गमवावा लागतो. हे दुष्टचक्र थांबणे अत्यंत आवश्यक आहे. या भागातील नागरिकांची देखील ही मागणी आहे.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या पाठपुराव्याने आले यश. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये दिला अकोल्यातील शेतकऱ्यांना दिलासा. महापालिकेचा टॅक्स पण द्या, त्यासोबतच ठेकेदाराला कचऱ्याचे पैसे पण द्या. अकोलेकरांच्या लुटीस पडली आणखीनच भर. समोर लहान मुलांचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रामदास पेठेतील त्या टर्निंगवर पेटली कार. पैगंबर हजरत मोहम्मद यांची एक हजार पाचशेवी जयंती अकोल्यात शांततेत. मुस्लिम बांधवांनी जुलूस काढून केले अभिवादन. कापशी आणि चिखलगाव मार्गावरील अपघात थांबणार तरी कधी? संतप्त ग्रामस्थांचा यंत्रणेला प्रश्न. यंत्रणा मात्र आहे गाफील. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख अडतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.